येत्या 8 जुलै रोजी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे नांदेड येथे येत असून त्यांच्या मुख्य उपस्थितीत भव्य मराठा आरक्षण संवाद रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. ही भव्य संवाद रॅली राज कॉर्नरपासून ते शहरातील श्रीनगर, महात्मा फुले व सावित्रीबाई फुले पुतळा, शिवाजीनगर, वझीराबाद मार्गे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्याजवळ रॅलीचा समारोप होईल, अशी माहिती संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष संकेत पाटील यांनी लॉर्ड बुद्ध टीव्हीवर दिली.
मी संकेत पाटील सोमूरकर, अखंड मराठा समाज ज्याचा एक कार्यकर्ता या ठिकाणी आहे. या ठिकाणी 8 तारखेला मनोज जरांगे पाटील हे नांदेड जिल्ह्यामध्ये संवाद रॅलीसाठी या ठिकाणी येणार आहेत. त्या रॅलीचा अत्यंत चांगल्या पद्धतीनं नांदेडमध्ये स्वागत होणार आहे. अनेक ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी मुस्लिम बांधव असतील, OBC बांधव असतील, लहुजी सेना हे या सर्व संघटनेच्या वतीने या ठिकाणी त्यांचं स्वागत होणार आहे. राजकॉर्नरपासून ही रॅली चालू होणार आहे. त्या महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले पुतळा, त्यानंतर शिवाजीनगर, त्यानंतर SP office चौक आणि त्याचबरोबर छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याजवळ या रॅलीचा समारोप होऊन मनोज जरांगे पाटील हे लाखोच्या संख्येने उपस्थित असलेल्या जनसमुदायास या ठिकाणी मराठा आरक्षण या विषयावर त्या ठिकाणी संवाद साधणार आहेत. या रॅलीचा उद्देश असा आहे की सगळे सोयरे कायदा या ठिकाणी सरकारनं 13 तारखेपर्यंत अंमलात आणतो म्हणलेला होता, ती 13 तारीख लवकर जवळ येत आहे. त्या कारणाने हे मराठवाड्याच्या 8ही जिल्ह्यामध्ये ह्या अशा पद्धतीची रॅली निघणार आहे. त्याच पद्धतीनं नांदेडमध्ये रॅली निघणार आहे. मराठा आणि कुणबी एकच आहेत या पद्धतीनं निजामाचा गॅझेट असेल, त्याबरोबर साताऱ्याचा गॅझेट असेल, त्या गॅझेटनुसार मराठा कुणबी एकच आहेत. त्यामुळं OBCमध्ये या ठिकाणी समावेश करावा आणि महाराष्ट्रात आत्तापर्यंत जितक्या कार्यकर्त्यावर मराठा आरक्षणासाठी केसेस दाखल झाल्यात ते गुन्हे या ठिकाणी सरकारनं मागे घ्यावात, हे या रॅलीचा या ठिकाणी विषय असेल. ही रॅली अत्यंत शांततामय पद्धतीनं होणार आहे. या रॅलीचं नावच शांतता संवाद रॅली अशा पद्धतीचं आहे. तरी समाज बांधवांना आमची या ठिकाणी विनंती आहे की आपण या रॅलीमध्ये शांततेच्या पद्धतीने या ठिकाणी सामील व्हावं. आपण आल्यानंतर आपल्या पार्किंगची व्यवस्था या ठिकाणी हिंगोली गेट येथे असलेल्या गुरुद्वारा मैदानावर, त्याचबरोबर नवा मुंडा मैदानावर, त्याचबरोबर तिकडून किनवट माहूरकडून येणाऱ्यांसाठी कॅनल रोडवर या 3 ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपण यायचं आहे आणि शिस्तबद्ध पद्धतीनं हा कार्यक्रम आपल्याला संवाद रॅलीचा करायचा आहे, एवढं या ठिकाणी सांगतो.